अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी महाराज की जय. तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर आज आपण एक विषय घेऊन आलो आहोत की जीवनात फार गंभीर होऊन जगू नका, कारण जीवन हे एकदाच आहे, ते आनंदात आणि सुखात जगा. जीवनात कधीच फार गंभीर होऊन जगू नका. इतिहासातील कुरापती काढून आजचा वर्तमान खराब करू नका. ज्याचे जीवन जे जगलेत तुम्ही तुमचे जीवन जगा, इतरांनाही जगू द्या. जीवनात फार गंभीर बनून जगू नका. हे विश्व करोडो वर्षापासून आहे आणि कित्येक आले आणि कित्येक गेले, कुणा वाचून कुणाचं काही थांबलेलं नाही. जे व्हायचं होतं ते झालं आणि ते होत राहणार आहे, जे होणार आहे ते. या जगात आपले काहीच नसतं, त्यामुळं काही गमावून गमावल्याचे दुःख अजिबात करू नका. हे अमुक ते तमुक, त्यांना असं केलं, ह्यांना असं केलं, हे अजिबात कुरापती काढत बसू नका. आणि मेन म्हणजे अहंकार मुळीच बाळगू नका. सर्वांशी प्रेमाने राहा. धर्म, जात, तत्व या गोष्टी माणसांनीच निर्माण केलेल्या आहेत, त्यामध्ये कधीच अडकून पडू नका. स्वतःचा भरवसा नसताना इतरांना संपवायची भाषा बोलू नका. इतिहासातील कुरापती काढून आजचा वर्तमान खराब अजिबात करू नका. फालतू गोष्टीमध्ये अजिबात नाक खुपसायचं नाही. हजारो प्रकारचे संकट घोंगावत असताना क्षुल्लक गोष्टीने विचलित होऊ नका. जीवनात गमतीने निमजेने जगा. जर मोकळेपणाने हसाल हसायला शिकला, इतरांना आनंदी आनंदी करायला शिकला तर तुम्हीही आनंदी होऊ शकता. गंभीरपणाने कुणाचंच भले झालेले नाही. साऱ्या जगाचा विचार करू नका. नसती चिंता अजिबात करू नका. लहान सहान गोष्टीवर मनमुराद आनंद लहान सहान गोष्टीचा मनमुराद आनंद घ्यायला शिका. सतत गंभीर बनू नका. इतरांशी मनमोकळेपणाने बोला, त्यामध्ये कमीपणा मानू नका. मी का बोलू, त्यांना तो बोलत नाही मग मीच का बोललं पाहिजे, हे असे अजिबात डोक्यात नाही आणायचं. आपल्याला बोलू वाटतं ना, मनमोकळेपणाने बोलायचं. कोणाचा द्वेष करायचा नाही. सूडबुद्धी तर सूडबुद्धी तर अजिबात डोक्यात ठेवायचं नाही. सूड घ्यायची ही भावनाच मनातनं काढून टाका पहिले. ती सूड ना दुसऱ्याला नंतर संपवतो, अगोदर स्वतःला संपवतो. त्यामुळे सूडबुद्धी अजिबात डोक्यात नाही ठेवायची. परत निसर्गाशी एकरूप व्हायला शिका. समुद्राच्या किनारी कधीतरी जाऊन बसा. डोंगर, नद्या, नाले ह्यांना भेट द्या. तुम्हाला मग कळन जीवनाचा खरा आनंद ना निसर्गामध्येच आहे. एकसारखे जीवन जगू नका. नवीन ठिकाणी नवीन माणसे यांच्याशी मैत्री करा. प्राण्यांशी संपर्क ठेवा. जगाचे जगणे बघा. कटकटी कमी करा. आधी आनंदी जगा. जगणं फक्त श्वास घेणं नसतं, तर या जगण्यातील स्वतःचं असं एक वेगळं रूप असतं आणि एक अस्तित्व असतं. आम्ही तर एक दिवस मस्त डोंगरावर जातो, निसर्गाच्या सानिध्यात नवीन नवीन मित्र सोबत श्रम करत झाडांना पाणी देतो व जे या धरणी मातेने जे दिले त्याचं ऋण फेडण्याचा प्रयत्न करतो. हा खरा आनंद मिळतो. तुम्हीही ह्या तुम्हीही या अथवा एखाद्या डोंगरावर दत्तक घेऊन डोंगराला निसर्ग फुलवा. आयुष्य खूप सुंदर आहे. कधी कधी शेतामध्ये जाऊन बसा. प्रत्येकाला शेत असतं. बघा तिथं काय चालू आहे आपल्या रानामध्ये. कधी कधी आपल्या राणी मातीशी सुद्धा बोला. धरणी आई आहे, एवढं आपल्याला दिलेलं आहे निसर्ग, एवढं सुंदर पिकं आहे. आपण कधी बसत नाही, कधी बोलत नाही. बोललं पाहिजे कधीतरी जाऊन. आपल्या हे त्याच्यातूनच खरंच खूप आनंद भेटतो. आमचंही शेत आहे आणि ते असं खूप सुंदर नदीच्या काठावर आहे. एवढं छान प्रसन्न वाटतं ना इथं, खूप छान वाटतं. म्हणून मी हे तुम्हाला सांगत आहे. छोटे छोटे आंब्याची झाडं लावा, कधी कधी चिक्कूचं लावा, कुठल्याही फळांची झाडं लावा, फुलं लावा. बघा तुम्हाला किती आनंद भेटतो. आपण जे करतो ना स्वतः, त्यातला आनंद खूप वेगळा असतो. म्हणून एकदा हे असं जीवन जगून बघा, खरंच तुम्हाला आनंदाची प्राप्ती होईल. सर्वांना श्री स्वामी समर्थ.